हाय फॅमिली, आता वाजलेत रात्रीचा एक आणि आमच्या इथे लग्नाची तयारी चालू आहे जोरदार. तिकडे डेकोरेशनचं काम चालू आहे, मंडप बांधायचं आणि उद्या हळद आहे, त्यासाठी तयारी जोरदार चालू आहे.
झोप पुरी करा थोडा आपण सकाळी उठल्या पण हे करून टाका.
कोणाला झोप नाही अजिबात डोळ्याला. आणि माणसं निघालेत पोरं आपली डेकोरेशन करून.
ए बरोबर, हाय करा सगळे, हाय सगळे इथं सगळ्यांनी हाय करा.
हाय करा हाय, अरे करा रे, लाजू नका. सगळीच्या सगळी लाजवट आहेत ती. रात्री एक वाजेपर्यंत त्यांनी चांगलं काम केले नाही. तिकडे स्टेज बांधायचं आहे पुढे, पूर्ण रस्त्यापर्यंत बांधले. इकडे अंगणात लाइटिंग केली आहे. झोपले जाऊन. मम्मी कमरेवर हात ठेवून उभी राहिली. मम्मी कमरेवर हात ठेवून लक्ष ठेवा उभी राहिले.
सुरी कुठं आहे? सुरी कुठं आहे?
हा डॉगी तर इथेच झोपणार कायमचा, इथेच झोपते तो.
मोती.
मोती नाव आहे ना.
सोनू, ते कपडे राहिले.
एकदम निश्चित झोपतो, त्याला माहिती आहे कोण काय करणार नाही.
हम्म, त्याला माहिती आहे कोण काय मारणार नाही, काय नाही काय नाही.
येताना कपडे पण आणा काढून.
आता आम्ही दरवाजातून पण डोळे डेकोरेशन केले थोडं थोडं.
बाबू, चपल्या सगळ्या आतमध्ये घे. स्वराज कुठे गेला?
इकडे सामान आणून ठेवलंय सगळं लग्नाचं, आचारीचं. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची तस्वीर लावली आहे. बाळासाहेब ठाकरे साहेब गिफ्ट आहे तो कपाट. आतमध्ये पण डेकोरेशन केले आहे. अजून आमच्या बॅगा आवरायच्या बाकीच आहेत. हो हो, भाऊने आणि काकीने घेतले कपाट गिफ्ट दादूसाठी.
मम्मी, मी इथं झोपतोय.
इकडे झोपलेत माझी बाळं. शिवम शौर्य बाबांच्या बाजूला.
आधी.
आमच्या किचन पण छान दिसतोय आता. तिकडे मनू आहे छोटी आमची.